मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार आणि तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आता जवळपास प्रत्येकजण हा टी व्ही दूरदर्शनच्या समोर बसलेला आहे. कुणी मोबाईलवर असेल तर कुणी इतर काही माध्यमाच्या मा मार्फत देशातील उद्याच्या म्हणजे परवाच्या निवडणुकीचे एक्झिट पोल ऐकत आहे. एक्झिट पोल, आता हे एक्झिट पोल म्हटलं की प्रत्येकाचं एक एक मत आहे आणि या देशामध्ये जेवढे काही न्यूज चॅनल आहेत किंवा समाज माध्यम आहेत, या माध्यमावरून प्रत्येक माध्यम आपला आपला स्वतःचा एक्झिट पोल हा मांडत आहे. कुणाला असं वाटते की एन डी एचं सरकार येईल, कुणाला असं वाटते महाविकास आघाडीचं सरकार येईल इंडिया, तर कुणाला असं वाटते काही अपक्ष एकत्र जास्त आले तर ते सुद्धा गठबंधन करून सरकार करतील. असं प्रत्येकाचं वेगळं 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 मत म्हणजे एक्झिट पोल दाखवणं सुरू आहे. सध्या देशातील न्यूज चॅनलवाल्यांनी तर कहर केलेला आहे. इतकी व्यवस्था सुंदर करून ठेवलेली आहे की जणू असं वाटते की आजच सर्व निकाल लागलेले आहेत आणि आजच सर्व निकाल आपण पाहतोय आणि उद्या परवाच म्हणजे चार तारखेला निकाल लागेल तेव्हा लागेल, पण चार तारखेला देशातलं सरकार बनेल अशी आणि अशा स्वरूपाची धावपळ आणि अशा स्वरूपाचं वातावरण सध्या न्यूज चॅनलमध्ये दिसते आहे. आणि त्यामुळे असं प्रत्येकाला वाटते, भाजपाच्या नेत्यांना वाटते की आमचं सरकार बनते, काँग्रेस आणि आघाडीच्या लोकांना वाटते आपलं सरकार बनते. आणि याच्यामुळे हे जे सुरू आहे हे याच्यातून खऱ्या अर्थाने एक चांगलं मनोरंजन आपलं जवळपास अठ्ठेचाळीस तास पूर्व हे आपलं मनोरंजन सुरू आहे. उद्याचा दिवस शेवटचा आणि परवाच्या दिवशी सकाळपासूनच आपल्याला म्हणजे मी आता बोलतो यावेळेसपर्यंत जवळपास देशातील सर्व निकाल तुमच्या आपल्या हातात असतील. पण हे जे मनोरंजन सुरू आहे या मनोरंजनावर मला अमरावतीच्या एका माझ्या मित्राचा फोन आला. त्यांनी विचारलं, दातार भाऊ काय म्हणते तुमच्याकडचा एक्झिट पोल? मी त्याला विचारलं, तुमच्याकडचा काय म्हणते एक्झिट पोल? तो त्याच्या पद्धतीने सांगत होता, मी माझ्या पद्धतीने सांगत होतो आणि त्यामुळे आमचे दोघांचेही पोल साफ चुकले होते आणि चुकलेले आहेत. मग त्यावर त्यांनीच मला एक उत्तर दिलं की भाऊ या एक्झिट पोलचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? या एक्झिट पोलची व्याख्या नेमकी कशी करता येईल? म्हटलं नाही, तुम्हीच सांगलं पाहिजे. तर त्या माझ्या मित्रांनी एक्झिट पोलची जी केलेली व्याख्या आहे ती मी तुम्हाला सांगितली पाहिजे की चार मुले घोळका करून एकाच मुलीकडे बघत उभे होते.
नंतर ती मुलगी घोळक्याकडे बघून स्माईल देत निघून गेल्यावर त्या चार जणांमध्ये जी चर्चा रंगते त्याला एक्झिट पोल म्हणतात. मंडळी, किती समर्पक एक्झिट पोलची व्याख्या आहे बघा. की चार मुलं घोळका करून उभे आहेत आणि बाजूला एक मुलगी उभी आहे, तिच्याकडे चारही जण निरखून पाहत आहेत, निरखून पाहत आहेत. हे तिला माहीत आहे की चारही जण आपल्याकडे निरखून पाहत आहेत. मग ती तिथून निघून जाताना त्या घोळक्याकडे पाहून हसते, स्माईल करते. आणि त्यानंतर या चारही लोकांना किंवा या चारही तरुणांना असं वाटते की अरे, ती माझ्याकडे पाहून स्माईल केलं, तिनं मला स्माईल दिलं. तर दुसरा त्याला म्हणते, अरे हॅट, तुला कशाला स्माईल देईल, तू काय दिसायला चांगला आहेस काय, तुझ्या अंगातले कपडे तर बघ कसे आहेत, तिने मला स्माईल दिलं. तर तिसरा असं म्हणते, अरे हॅट, तुम्हाला कशाला स्माईल देईल ती, तिचे माझे किती दिवसाचे संबंध आहेत, मी तिला कित्येक वेळा ओळखतो, बोलतो तिच्यासोबत, त्यामुळे तिनं मला स्माईल दिलेला आहे. चौथा म्हणते, तुम्ही तिघही मूर्ख आहात, अरे ती तर माझ्या घराच्या बाजूलाच राहते, तिची माझी नेहमी भेटगाठ होते, बसूट होते, आमचं तिच्याकडे जाणं येणं आहे, तिचं आमच्याकडे येणं जाणं आहे, त्यामुळे मी या चौकामध्ये उभा असल्यामुळे ती माझ्याकडे पाहून स्माईल केलं आणि तिनं मला स्माईल दिलं आहे. आणि यामध्ये नेमकं त्या चौघांचंही कोणालाच तिनं स्माईल दिलेला नसते. ती हसत जाते त्यांच्याकडून की अरे काय मूर्खा, की मी एकटी मुलगी बाजूला उभी आहे आणि तुम्ही चार जण तरुण आहात, सुंदर आहात आणि माझ्या एकटीकडे बघताय. त्यामुळे ती त्या गोष्टीला किंवा त्याच्या त्या प्रकरणाला हसते, स्माईल करते. पण या चौघांनाही असं वाटते की नाही, माझ्याकडे पाहून तिनं स्मित हास्य केलं, स्माईल केलं किंवा मला लाईक केलं. विविध वाहिन्यावर येत असणारे सर्व जे सर्व एक्झिट पोल हे या पद्धतीचे आहेत. अनेक चॅनल, अनेक माध्यमांनी आपापल्या परीनं गेल्या महिनाभराच्या कार्यकाळामध्ये आपले आडाखे तडाखे बांधले आणि आज रोजी आम्ही आमच्याकडे किती माहिती गोळा केली आणि ही माहिती किती सत्य आहे, ही सत्यावर आधारित आहे, हे सत्य उद्या चार तारखेला दिसेल. त्यामुळे आम्हाला बघा. दुसरं चॅनल सांगते आम्हाला बघा, तिसरं मध्ये आम्हाला बघा, चौथं मध्ये आम्हाला बघा.
काही चॅनलमध्ये तर सांगितलं जाते की अजितदादांना शून्य मिळेल. काही चॅनलमध्ये सांगितलं जाते की सुप्रियाताई सुळे यांच्या नावाने बॅनर लागलेले आहेत, फटाके फोडणं सुरू झालेले आहेत. काही ठिकाणी चॅनल सांगते की अमरावतीमध्ये नवनीत राणा हे आजच निवडून आल्यात. काही चॅनल सांगतात की बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रतापराव जाधव यांचा पराभव आहे, नरेंद्र खेडेकर यांचा आजच विजय झालेला आहे. त्यामुळे आजपासून त्या त्या उमेदवाराच्या प्रचारातील कार्यकर्ते चार्ज झालेले आहेत, चार्जिंग झालेले आहेत. पण चार तारखेला जेव्हा काही कमी जास्त होईल त्या दिवशी हे चार्जिंग झालेले कार्यकर्ते संपूर्णतः डिस्चार्ज झालेले असतील. असं चार्जिंग आणि डिस्चार्जिंग करण्याचं काम सध्या वाहिन्या करतायत आणि ते तुम्ही आम्ही बघत आहोत. मंडळी, उद्याचा दिवस म्हणजे चोवीस तास, म्हणजे मी बोलतो त्याच्या जवळपास पस्तीस ते चाळीस तासानंतर तुम्हाला निकाल लागलेले दिसतील. तोपर्यंत तरी मात्र आपल्याला हे एक्झिट पोल आणि याच्यातून होणारी करमणूक बघायची आहे की जेणेकरून त्या टी व्ही चॅनलचा टी आर पी वाढेल, त्यांना लाखो रुपये या दरम्यान मिळतील, जाहिराती वाढतील, त्यांच्या टी ते सुरू असताना विविध कंपन्यांच्या जाहिराती त्यांच्यामध्ये मध्ये मध्ये चालू आहेत. आणि त्यामुळे आज सर्व विषय बाजूला सोडून, दैनंदिन कार्यक्रम बाजूला सोडून भारताच्या लोकशाहीचं ओंगळवाणं दर्शन जे एक्झिट पोलच्या नावानं आपल्याला पाहायला मिळत आहे, आपण आपण ते पाहतो. मंडळी, मला माझ्या मित्रांनी पाठवलेला हा संदेश आणि जो खरंच एक्झिट पोलची खरी व्याख्या काय आहे ज्याची लागू पडते, त्यामुळे मी तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आवडला लाईक करा, शेअर करा. आणि चार तारखेचा निकाल कसा लागते, कसा लागला, कसा लागायला पाहिजे होता वगैरे वगैरे ऐकण्यासाठी म्हणून आजच आपल्या sakshidar news चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.